नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार येथे शासकीय योजना व कायदे विषयक जनजागृती मेळावा. तालुका विधिज्ञ संघटना व तालुका सेवा समिती यांच्यातर्फे जव्हारमधील कालीदोंड येथे शासकीय योजना व कायदे विषयक जनजागृती करण्यात आली. प्रमाणपत्र वाटप करून लाभार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे उद्घाटन संविधान उद्देशिकेचे वाचन करून करण्यात आले. मुख्य अतिथी म्हणून व कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जव्हार दिवाणी न्यायाधीश अभिजित गायकवाड साहेब होते. अप्पर जिल्हाधिकारी फटांगरे साहेब, उपविभागीय अधिकारी पिंगळे साहेब, तहसीलदार लता धोत्रे मॅडम, सहाय्यक प्रकल्प अधिकारी टीके साहेब, कृषी अधिकारी तसेच प्रत्येक डिपार्टमेंटचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तसेच प्रत्येक विभागाचे स्टॉल लावून माहिती उपलब्ध करून देण्यात आली होती. इंडिया न्यूज अठ्ठावीस कॉर्डिनेटर फैजान खानच्या जोडीला जव्हार तालुका वार्ताहर गणेश दळवीची रिपोर्ट.